कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील 265 चिपळूण विधानसभा मतदारसंघात झालेल्या मतदानानंतर युनायटेड हायस्कूलमधील स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात आल्यात. या स्ट्रॉंग रूमला त्रिस्तरीय सुरक्षा कवच ठेवण्यात आलंय. त्यामुळे ईव्हीएम अथवा स्ट्रॉंग रूमबाबत कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी आकाश लिगाडे यांनी केले. काल संध्याकाळी एका हॉटेलजवळ एका वॅगनर वाहनात 4 व्यक्ती असल्याची तक्रार एका पक्षाच्या कार्यकर्त्यानं केली होती. या तक्रारीत त्या व्यक्ती छेडछाड अथवा जादूटोणा करण्याविषयी थांबले असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. या तक्रारीनुसार पोलिसांनी त्या व्यक्तींना चौकशीला पोलीस ठाण्यात बोलावलं. त्यांची सविस्तर चौकशी करून जबाब नोंदवण्यात आला. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची संशयित वस्तू आढळलेली नाही. ते हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. या 4 व्यक्तींवर संशय व्यक्त करण्यात आला होता. पोलिसांच्या सविस्तर चौकशीनंतर त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. स्ट्रॉंग रूममधून 150 मीटर बाजूला मुंबई गोवा हायवे आहे. 200 मीटरवर गुहागर विजापूर हायवे आहे. या दोन्ही हायवे भागातील 100 मीटर परिसरात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. स्ट्रॉंग रूमला दिलेली त्रिस्तरीय सुरक्षा कवच अभेद्य असल्यानं ईव्हीएम तसेच स्ट्रॉंग रूमविषयी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
265 चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 20/11/2024 रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. त्यानंतर सदर मतदानानंतरच्या ईव्हीएम मशीन ह्या युनायटेड हायस्कूल येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत. सदर स्ट्रॉंग रूममध्ये 3 टायरची सिक्युरिटी सिस्टीम तैनात करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी काल संध्याकाळी एका हॉटेलच्या जवळ एक वॅगनर गाडीमध्ये 4 इसम असल्याबाबतची तक्रार एका पक्षाच्या कार्यकर्त्याने केली होती की ते ईव्हीएममध्ये कोणत्या तरी प्रकारची छेडछाड करण्यासाठी किंवा जादूटोणा करण्याकरिता त्या ठिकाणी थांबले असल्याबाबतची त्यांनी तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर वॅगनर आणि त्या गाडीतील 4 इसमांना पोलीस स्टेशनला चौकशी करता बोलवले. परंतु सदर इसमांच्या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारची अशा वस्तू आढळलेली नाही आणि ते त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जेवण करण्याकरिता आल्याचे निष्पन्न झालेले आहे. युनायटेड हायस्कूलमध्ये जी स्ट्रॉंग रूम स्ट्रॉंग रूममध्ये ज्या ईव्हीएम मशीन ठेवण्यात आलेल्या आहेत त्याच्या 150 मीटरच्या बाजूला मुंबई गोवा हायवे आहे, तर 200 मीटरवर गुहागर विजापूर हायवे आहे. त्यामुळे या दोन्ही हायवेच्या पूर्ण कॅम्पसमध्ये 100 मीटरच्या आतमध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाही आणि अशी कोणतीही बाब या ठिकाणी झालेली नाही. सदर इसमावर संशय व्यक्त करण्यात आलेला होता, त्यांची सविस्तर चौकशी करून जबाब घेऊन त्यांनाही सोडून देण्यात आलेले आहे. त्यामुळे ईव्हीएमच्या बाबतीत किंवा स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत कोणत्याही बाबीवर किंवा अफवावर विश्वास ठेवू नये.